10 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शहरात अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली असून अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याच्या संशयावरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या 40 वर्षीय आईने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार तक्रारदार महिलेची 17 वर्षे 7 महिने वयाची मुलगी 10 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घरातून कोणाला काहीही न सांगता बाहेर गेली होते. बराच वेळ झाला तरी ती घरी परतली नसल्याने नातेवाईकांकडे शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेही सापडत नाही. शेवटी 12 ऑक्टोबर रोजी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी सदर तक्रारीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंदवला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.